दहावीच्या विद्यार्थ्यांचे चित्रकला आणि गायन या दोन विषयांचे अतिरिक्त गुण मुंबई बोर्डाला शाळेने कळवले नसल्याचा धक्कादायक प्रकार कर्जतमध्ये घडलाय. आपल्या पाल्यांचे होणारे नुकसान लक्षात घेऊन संतप्त पालकांनी कर्जत इंग्लिश मिडीयम शाळेला आज टाळे ठोकले. दरम्यान शाळा समितीने यावर तोडगा न काढल्यास पालक संघर्ष समिती दोन मे पासून शाळेच्या विरोधात उपोषण सुरू करणार आहे. कर्जत शहरातील इंग्लिश मीडियम स्कूलने दोन हजार एकोणीसमध्ये दहावीची परीक्षा देणाऱ्या छप्पन्न विद्यार्थ्यांचे चित्रकला आणि गायन या अतिरिक्त विषयांचे वाढीव गुण मुंबई बोर्डाला कळवले नाहीत. त्यामुळे विद्यार्थ्यांचे होणारे नुकसान लक्षात घेता पालकवर्ग संतप्त झालाय. पालकांनी संघर्ष समिती स्थापन करून जोरदार उठाव केला असून आज पंचवीस एप्रिल रोजी शाळेत येऊन शाळा व्यवस्थापन आणि मुख्याध्यापक यांना धारेवर धरले. पालकांनी आपल्या मुलांचे दोन टक्के गुणांचे झालेले नुकसान लक्षात घेऊन विचारलेल्या प्रश्नांना व्यवस्थापन समिती आणि मुख्याध्यापक हे व्यवस्थित उत्तरे देऊ शकले नाहीत. त्यामुळे संतप्त झालेल्या पालकांनी कर्जत इंग्लिश मीडियम स्कूलला टाळे ठोकले.
या शैक्षणिक वर्षामध्ये आमच्या सगळ्यांची मुलं कर्जत एज्युकेशन सोसायटीची जी इंग्लिश मिडियम स्कूल आहे त्या ठिकाणी इयत्ता दहावीमध्ये शिक्षण घेत आहे. तर सालाबादप्रमाणे ब जे मुलांचे जे काही इयर एंडिंगला जे काही कलागुणांचे विविध कलागुण असतात, ते चित्रकलेचे मार्क्स असतील किंवा क स्पोर्ट्सचे असतील किंवा कलावादनाचे मार्क्स असतील, हे बोर्डाकडे विविध मुदतीमध्ये पाठवायचे असतात. यावर्षी शाळेच्या मुख्याध्यापकांनी किंवा ते असतील, मॅनेजमेंट असेल किंवा शिक्षक स्टाफ असेल किंवा त्यांचा क्लरिकल स्टाफ असेल, यांनी सगळ्यांनी या ठिकाणी दुर्लक्ष केलेलं दिसून येतं. आणि कोणत्याही पद्धतीमध्ये विविध मुदतीमध्ये ते जे गुण आहे ते बोर्डाकडे पाठवायला पाहिजे. जे माध्यमिक शालांत परीक्षा मंडळ जे आहे आणि वाशी बोर्डाच्या अखत्यारीत ही शाळा येत असते, त्या बोर्डाकडे हे मार्क्स न पाठवल्यामुळे या ठिकाणी आमच्या विद्यार्थ्यांचे कमीत कमी दोन ते अडीच टक्के गुण हे कमी होतात. आणि याचा इफेक्ट जे काही ॲडमिशनच्या वेळेला जो काही कॅपराउंड असतो त्यामध्ये मेरिटमध्ये आमची मुलं एक ते दोन टक्क्यांनी खाली येऊ शकतात आणि चांगल्या कॉलेजमध्ये जे शिक्षण आमच्या मुलांना मिळू शकतं त्यापासून आमची मुलंही वंचित राहू शकतात.
दरम्यान पालकांनी शाळा व्यवस्थापनाच्या विरोधात कर्जत पोलीस ठाण्यात यासंबंधी कारवाई करण्याचे निवेदन दिले. शाळा व्यवस्थापन समितीने आमच्या पाल्यांचे गुण देण्याबाबत कार्यवाही केली नाही तर दोन मे पासून पालक संघर्ष समिती उपोषणाला बसेल असा निर्णय देखील पालकांनी घेतलाय. दरम्यान पालकांनी शाळेला टाळे लावल्यानंतर संस्थेचे अध्यक्ष झुनकरनैन दाभिया यांनी पालकांच्या भावना समजून घेत निवडणूक झाल्यानंतर आम्ही मंत्रालयात जाऊन विद्यार्थ्यांचे नुकसान होणार नाही याची काळजी घेतली जाईल असे आश्वासन दिले.
आपण ह्या मुलांचं नुकसान होणार नाही यासाठी आपण प्रयत्न करणार आणि मला खात्री आहे की सरकारसुद्धा आपले प्रयत्न केल्यानंतर हे त्या नुकसान होऊ देणार नाही. आणि त्या व्यतिरिक्त पण जर झाले नाही तर मी हा संस्थेचा अध्यक्ष असल्यामुळे मी कार्यकारिणीला पत्र देईन आणि त्याच्यावरती मी जाब विचारेन आणि त्याच्यानंतर काय असेल ते काय ते.
एकूणच बोर्डाच्या परीक्षेसाठी एका गुणाचे देखील महत्त्व असताना इंग्लिश मीडियम स्कूलने विद्यार्थ्यांच्या गुणांबाबत केलेली हलगर्जी ही विद्यार्थ्यांना त्यांच्या निकालात मोठी नुकसान देणारी ठरणार आहे. रायगड माझासाठी भूषण प्रधान, कर्जत.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.